नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. शुभविवाह या सिरियलमधून माधव देसाई हे पात्र साकारून आपल्या भेटीस आलेला अभिनेता म्हणजेच Manoj ko latkar यांनी घराघरात जाऊन चाहत्यांचे मन जिंकले आहेत. मनोज हा एक भारतीय अभिनेता आहे. यांचा जन्म रत्नागिरी येथे झाला आहे. Manoj ko latkar यांनी अभिनय क्षेत्रात येण्यापूर्वी एका बँकेमध्ये नोकरी केली. त्यांना अभिनयाची आवड कॉलेज जीवनापासूनच होती. त्यांनी अनेक नाटकामध्ये सहभाग घेतला. चला पाहू कोणते चित्रपट. महिमा, साने गुरुजी, सिद्धिविनायक, अजिंठा, गलगले निघाले या चित्रपटामध्ये खूपच छान भूमिका साकारल्या आहेत. तसेच त्यांनी TV सिरियलमध्ये सुद्धा काम केले आहे. कोणते TV serial पाहू? होणार सून मी या घरची, फुलपाखरू, सांग तू आहेस का, संत गजानन शेगावचे या मालिकामध्ये उत्तम व दर्जेदार अभिनय केला. मनोज दादांना मठा सन्मान हा पुरस्कार प्राप्त आहे. अशा हुन्नर आणि कर्तृत्ववान अभिनेत्याचा मुलगा कोण आहे, काय करतो ते पाहूया. Manoj ko latkar यांना एक मुलगा आहे. त्यांचे नाव चिन्मय आहे. चिन्मय हा एक इंजिनियर आहे. तो टेक्नोलिया कंपनीत कार्यरत आहे. तर मित्रांनो, अशा या अभिनेत्याबद्दल माहिती तुम्हाला आवडली का? आवडल्यास चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.